राम राम मित्रांनो, मी amol kolekar Patil. Vijay Shivtare Bapu आपले अ, ब- baramati आणि ajit पवारांचा वाद काही नवीन नाहीये. पाठीमागच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला अ, ajit पवारांनी भर सभेतून विजय शिवतारेंना धमकी दिलेली की ह्या निवडणुकीला तू कसा निवडून येतोय मी बघतोच, आणि मी जर ठरवलं तर कुणाच्या बापाची हिंमत नाही की अ, तुला निवडून आणू शकतो, असं काहीतरी ते अजितदादा बोललेले. तर विजय शिवतारे आणि अजितदादांचा वाद काय तो आपण बघूया या व्हिडिओमध्ये. आणि सध्या विजय शिवतारे हे काल शिवसेनेच्या आपले eknath shinde साहेबांच्या वर्षा बंगल्यावरती गेले होते. मुळात वर्षा बंगल्यावरती अ, मनधरणी केली जाते का पैशाची बॅग ठेवली जाते हातामध्ये, ह्याच्यावरती सुद्धा मला एक डाऊट आहे. त्याच्यावरती पण आपण ह्या विषय व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर मी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर ठोकून द्या. आपल्या भावाचा चॅनल, आपल्या समाजासाठी नेहमी काम करणारा चॅनल आहे. तर मित्रांनो, ajit pawar आणि विजय शिवतारे बापूंचं खूप जुन्यापासून म्हणजे खूप अगोदरपासून वाद चालू आहेत त्यांच्या मतदारसंघांमध्ये. परंतु हे वाद जास्त गेले मागच्या वि-, अ, विकोपाला गेले मागच्या वेळेला. त्यांनी आईवरनं काहीतरी, अ, टीका केली होती अजितदादांनी आणि ह्यांनी, अ, टीका केलेली अजितदादांवरती. तर अजितदादांनी त्यांना डायरेक्ट धमकी दिली होती की तू निवडणुकीला कसा निवडून येतोय तेच बघतो मी, आणि मी जर ठरवलं तर कुणाच्या बापाच्या ऐक हिंमत नाही की तुला निवडून आणू शकतो. एवढ्या म्हणजे क-, खतरनाक ह्याच्यामध्ये त्यांनी बोलले होते. आणि विजय शिवतारे बापूंचा पर-, परा-, परा-, पराभव झाला होता. पण मित्रांनो, आता तो जाऊ द्या, विषय जाऊ द्या राहिला. आता लोकसभेचं इलेक्शन चालू आहे दोन हजार चोवीसचं आणि आता शिवतारे बापूंना एवढं काय झालं की नाही का की आमच्या हे नाही, पण, अ, त्यांनी पण विचार केला असेल की संधीचं सोनं करून घेऊया आणि, अ, दोन हजार चोवीस सारखं किंवा आत्ताचे जसं पेचात घावलेत ajit pawar तसं परत घावतील की नाही माहिती नाही. कारण दोन हजार चोवीसचं विधानसभेचं इलेक्शन कसं असेल, काय असेल, नक्की कोण कोणासोबत जाईल याची काही गॅरंटी नाही. तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये बघायला मजा येईल. का माहिती आहे का? कारण सध्या त्यांचं, अ, म्हणजे काल निलेश लंके राष्ट्रवादीमध्ये गेले, म्हणजे आता अजितदादा पवारां गटामध्ये आहेत. सकाळी अजितदादांना भेटलेत, दुपारी शरद, शरद पवारांच्या गटामध्ये गेलेत आणि दुसऱ्या दिवशी मला खासदार म्हणून निवडून यायची किंवा लोकांची इच्छा आहे. लोकांची इच्छा वगैरे काय नसते, आपलीच इच्छा असते. म्हणजे मी निलेश लंके साहेबांना बोलत नाही, <laughs> म्हणजे सगळ्यांचं बोलतोय. आता, अ, साताऱ्यातले आपले उदयनराजे भोसले, त्यांचे कार्यकर्ते बोलतात की जर महाराजांना तिकीट नाही दिलं, दोन, अ, याद्याला दोन्ही याद्यामध्ये महाराजांचं नाव नाही, जर अजून पण महाराजांना तिकीट दिलं नाही तर महाराज, अ, पूर्ण महाराष्ट्रभर दौरे करून, अ, भाजपला त्यांची जागा दाखवून देतील. मला मुळात हे म्हणायचं आहे की मग आता महाराजांनी हे आधीच बोलायला पाहिजे होतं. आता इलेक्शनच्या तोंडावरती कुठे दौरे करणार आणि कुठल्या समाजाला ते हे करणार? हां, असं नाही ना. आधी तुम्ही द-, दौरे करा, दौरे करून लोकांचं तुम्ही मॅन पॉवर तुम म्हणजे तुमचा सपोर्ट वाढवा, त्याच्यानंतर भाजपलाही तुम्हाला द-, द्यावंच लागलं असतं ते.
तर विषय हा नाही, विषय आपला असा आहे की vijay shivtare बापूंची मनधरणी करण्यासाठी eknath shinde साहेबांनी त्यांना वर्षा बंगल्यावरती काल बोलवलं होतं. रात्री उशिरा त्यांचे पाच तास उशिरा म्हणजे <laughs> पाच सहा तास त्यांना बसायला लागलं आणि असं समजलं की vijay shivtare bapu पोहोचले वर्षा बंगल्यावरती आणि दुसऱ्या गेटने eknath shinde निघून गेले ठाण्याला, असं म्हणतात बरं का. मला पण एवढं काय माहीत नाही, पण असं बोल बोललं जातंय. आणि त्याच्यानंतर पाच ते सहा तास vijay shivtare बापूंना वेट करावं लागलं, वाट बघावं लागली. आणि त्याच्यानंतर रात्री eknath shinde त्यांना भेटले, त्यांची मनधरणी केली. मुळात मला वाट मला काय वाटतं, डाऊट आहे माझ्या मनामध्ये, तुम्ही कमेंट करून सांगाच मला की कुठलंही सरकार असू द्या, वर्षा बंगला तर वर्षाच बंगला मुख्यमंत्र्याचा असतो, कुठलंही सरकार असलं तरी वर्षा बंगल्यावरती गेलं तर माणूस येताना परत जो जाताना जी भूमिका घेऊन जातो ती येताना भूमिका राहत नाही माणसाची, लगेच युटर्न असतो, बदललेली भूमिका असते, मॉडिफाय केलेली भूमिका असते. नक्की त्या वर्षा बंगल्याचं म्हणजे खास काहीतरी वेगळं आहे की महत्त्व आहे की काय तिकडे पैशाच्या बॅगा बिगा भेट भेटतात वर्षा बंगल्यावरती? कारण माणूस जाताना एवढ्या आक्रमक पद्धतीने तिथपर्यंत पोहोचतो आणि येताना एकदम म काय बोलू काय म्हणू शकतो आपण त्याला, हां, मलिन होऊन येतो एकदम पूर्ण. काल मी vijay shivtare बापूंना जाताना बघितलं, काय त्या ॲक्शनमध्ये त्यांचे बॉडीगार्ड वगैरे त्यांना मस्त पोरं त्यांचे कार्यकर्तेच असतील कोणतरी पदाधिकारी, पण ते मस्त असं एकदम बाउन्सर बिउन्सर असल्यासारखं टाईप नाही का, त्यांनी असं त्यांना सिक्युरिटीमध्ये आतमध्ये गेटपर्यंत घेऊन गेले वर्षा बंगल्याच्या. आणि जाताना इथे एकदम स्टाईलमध्ये गेले की मी आता नाही का असं हे करणार, आणि आल्यानंतर एकदम नॉर्मल झाले. म्हणजे काय ठरलं बिरलं काय आम्हालाही सांगा नाही का, तसं असेल तर जनतेलाही कळू द्या ना की वर्षा बंगल्यावरती मनधरणी होते का काय अजून काय भेटतं. तर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून मला सांगा तुम्ही की वर्षा बंगल्यावरती नक्की काय मिळतं तुम्हाला, तुम्हाला म्हणजे आपल्यासारख्यांना नाही हो, हे नेते लोकांना. जय शिवराय, जय मल्हार.